मॅडम, थ्री डी ही टेक्नॉलॉजी आज वर्ल्डमधली टॉपमोस्ट टेक्नॉलॉजी आहे. ज्याप्रमाणे तुमचा फोटो पाहणं आणि तुम्हाला प्रत्यक्षात पाहणं ह्याच्यामध्ये जेवढा डिफरन्स आहे, तेवढाच फरक तुमच्या टू डी सर्जरी आणि थ्री डी सर्जरीमध्ये कळतो.
ओके. ओके.
इथं ऑलमोस्ट थर्टी टू इंच स्क्रीनवरती तुम्हाला मायन्यूट डिटेल्स, जशा नर्व्स, आर्टरीज, वेन्स यासारख्या गोष्टी असतात, त्या व्यवस्थित प्रकारे दिसतात, की ज्याच्यामुळे तुम्ही तेवढं प्रिसाइजली सर्जरी करू शकता, की जे इम्पॉर्टंट आहे कॅन्सर सर्जरीसाठी, एंडोमेट्रोसिस सारख्या किचकट आजारांसाठी.
ओके. ओके.
थ्री डी लॅप्रोस्कोपी आणि टू डी लॅप्रोस्कोपी याच्यामध्ये फरक काय मॅडम, की बेसिकली कुठलाही आपल्याला जो त्रास होतो, त्रास म्हणजे काय, दुखणं. दुखणं ही संवेदना कशाद्वारे कॅरी केली जाते ब्रेनपर्यंत, तर नर्व्सद्वारे, शिरांद्वारे, बरोबर. थ्री डी सिस्टीमद्वारे आपण या सर्व शिरा प्रिझर्व करून पेशंटची लाईफस्टाईल किती नॉर्मलला लवकरात लवकर आणता येऊ शकते, कुठलीही सर्जरी झाल्याच्या नंतर पेशंट वेदनामुक्त कशा प्रकारे राहू शकतो, या सर्व गोष्टींसाठी थ्री डी लॅप्रोस्कोपी हे एक खूप मोठं वरदान ठरतं मॅडम, की ज्याच्यामुळं पेशंटची लाईफस्टाईल हॅम्पर होत नाही कुठल्याही सर्जरीनंतर.
ओके.